हाय नमस्कार तुम्हा सगळ्यांना, कशा आहात तुम्ही? आशा आहे की तुम्ही सगळे चांगले असताना आम्ही पण चांगले आहेत. तर आज का नाही आम्ही म्हणजे ही बहीण आहे, ही बारकी बहीण रेशमा भालेराव, तुम्हाला तर माहिती की काही. ए हाय कर गय, हाय कर,
हाय हाय
काय हाय हाय काय हाय, नमस्कार नमस्कार.
हाय मित्रांनो, नमस्कार, जय भीम.
हां, तर ही बहीण आहे माझी, ही पण माझी दोन नंबरची बहीण आहे. तिची जरा तब्येत खराब आहे, तर ती म्हणली हा आबे माझं लय म्हणली तब्येत नाही खराब झाली आणि मला दुखाय दुखायले माझं, चल. तर आमच्या मालकाला म्हणलं होतं म्या, मालक आम्हाला तर नेऊन सोडा. तर ते काय म्हणले, नाही म्हणले मला काम आहे, मी चाललो या कामाला, तुम्ही जा. तिघी जणीला कसं घेऊन जाऊ? तर मी म्हणलं मला आणि दुकान करू आणि त्यांना घेऊन जा. नाही म्हणले तिघा जणाला गाडीवर नेता येत नाही, तर तुम्ही काय करा तिघी जणी बहिणी बहिणी जा चलत. तर आम्ही आलो चलत. तर हे पाट आहे, पाट तर बघितलाच असं बघितलायच की तुम्ही. नाही मी इथून पुढे नाही व्हिडिओमध्ये ब्लॉकमध्ये टाकलं. हो काही पाट आहे, पाटाला काही पाणी सोडलेलं नाही. चालता चालता धापा भरल्यात, काय करावं, तब्येतच तेवढी बनली. कोणीतरी सांगा की असं करा तसं करा, मरणाचं काम करतात तरी बी तब्येत व्हायची ती होतीच, काय करावं तेच कळत नाही. तर ह्या तब्येतीचा लई कदर आलाय, भाकर नाही खाल्ली आणि खाल्ली तरी बी तब्येत अशी व्हायची तीच होती. हा धापा भरतात चालता चालता. त्याच्यामुळं म्हणलं पोरीला म्हणलं चला बरं मी बी चलत येतं म्हणलं तुमच्यासोबत. तर मी चलत चालले. तर ह्या वाटानं जाता जाता लहानपणीची आठवण झाली बघा माझ्या बहिणी आणि भावांनो, खरंच मला लहानपणीची आठवण झाली. तर आम्ही लहान होतात का, त्याला तुम्हाला समोरचा कॅमेरा करून धावते. आम्ही लहान होतात का टायमाला आम्ही ह्या वाटाने, ह्या इकडून एक वाट होती, तेव्हा ते दिसते का मोठं झाड, तिथून एक मधली वाट होती, त्या मधल्या वाटाने असंच आम्ही चलत जायचं. त्या तिकडून ते कापूस लावलेला आहे त्या वाटाने, त्या डोंगराच्या थोडं अलीकडून ह्या इथं नदीच्या कडीकडीनं आम्ही असं चलत जायचं. ह्या इथं शिव आहे चिंचोनचा आणि सोन्याचा शिव आहे, त्या शिवाहून आम्ही चलत चलत चिंचोनला जायचं. तर आता दसरा आलाय, दसऱ्याच्या पुढे पौर्णिमाला ही होती या जत्रा भरती, या आईची जत्रा भरती. पण आधी काय कळतंय काय आहे आणि काय नाही म्हणून, फक्त एवढंच काय काय नटायला घ्यायचंय आपल्याला, काय काय नाही, ते नटण्याचं घेण्यासाठी आम्ही पळायचं. पैसे कितकाला देत होते का आपल्याला?
पन्नास पन्नास रुपये.
<laughs> कोणाला पन्नास होते तर कोणाला दहा दहा रुपये होते. पण आम्ही काय करायचं, कापूस याचा कापूस वेचून का नाही आम्ही पैसे साचवायचे. आमच्या जवळ काही शंभर दीडशे आणि दहा वीस दहा वीस रुपये पन्नास रुपये दिलेले, त्यांना माहिती होतं ना मागा पाहिला आमच्या ह्यांच्या जवळ पण पैसे असतात म्हणून कापसाचे साचवलेले. मग आम्ही काय जत्रात जायचं, पाच रुपयाचं कानातलं, पाच रुपयाचे फुगे, पाच रुपयाचे तसलं खुळखुळं, पाच रुपयाचं तसलं एक लाईट चमकायचं असतं बघा, एवढी एवढीच बॅटरी असायची, ती चमकी की लांब रातच्या उजेड पडायचा कुठवर बी. पुन्हा मग ते बॅटरी कानातलं नाकातलं घ्यायचं, कान टोचवायचं. आम्ही आता इकडलं बी नाक टोचलं होतं इकडलं बी, पण एक ठुलं एक इकडलेलं लय दुःख झालं, त्याच्यामुळे ते बुजवून टाकलं. रेशमा भालेराव हिनं तर नाक टोचायचं म्हणून हिला धरलं होतं. पळाली ही, आम्हाला ठुलं चिचणारच नाही होय गावाकड. म्हणलं काय खरं नाही गे मा. मग त्याच्यामुळे आम्ही तिला हानबिगर आम्ही तिला टोचव बी नाही काहीच नाही. तर तिने एकच नाक टोचवलेलं आहे.
आम्ही डोंगराला जायचं बरं का मित्रांनो.
हा
इकडल्या नाकामध्ये माझ्या त्यांनी बोरीच्या काट्याने नाक टोचलेला, हिनीच माझं.
ती गटच नव्हती, पळूनच जात होती. काय करायचं,
आणि पुन्हा म्हणली चल म्हणली आता जत्रामध्ये तुझं इकडलं पण नाक टोचू. मग कशाला मी टोचून घेईन बघा, इकडून बी इकडून बी नाक टोचत असतंय का कुठं?
लय पळाली होती. तर लय ध्यान येतं लहानपणीचं. जर नांदून आला तर आम्ही बहिणी आणि एका जागावर थांबलात का नाही तर लय ध्यान येते बघा. लयच आठवण येते लहानपणीची. नांदून आल्यावर पुन्हा ताज्या आठवणी झाल्यात. पण आज आम्ही अजून बहिणी बहिणी वाटाण चालला. तिला कसलं ऊन लागायला, पदर घेऊन चालायला लागली. हा सासूच्या पुढं पदर सध्या घ्यायची नाही. सासू म्हणे आली काय सासू <laughs> अशी करून पदर टाकीन. पण आता ऊन लागायला तर कसला पदर घेऊनच चालली.
काय बाय तिकडं सासू देखता घेणं ऊन असतं नाही, पण हे ऊन कसलं लागायलंय.
<laughs> मला तर माहिती का तुला, नवीन नांदा गेले आणि मला म्हणे पदर घ्या. पहिली गोष्ट तर साडीच नेसता येत नव्हती. <laughs> पदर घ्या म्हणले माहिती का, मी काय घ्यावं लागतं माहिती का? पदर घ्या म्हणलं की म्हणत असते पदर असा इकडून असं उचलून घ्यावं लागत असते. हा असं नसं डोक्यावर पदर घ्या, चटकून डोक्यावर. किती माहिती काम मागं पडायचं आणि डोक्यावरच पदर घेत बसायचं. <laughs> आपल्या पुढं कोण तरी आहे वा. म्हशीला दवाखान्यात नेलं होतं काय? <laughs> गळाला बघा आता. गावातून आता आलात का? मला वाटलं दवाखान्यात नेले तर काय की म्हैस मारते का? नाही मारी बे बघा बा. होय गरीब माणसाला मारशील नाही तर होय गरीबाला कोणी विश्वास करतो. इकडे बघ की तिरपड तिरपड निघाली, तिच्या भागात म्हैस लागली या. चल कचा कचा. तर बघा ही आमची पाटाची वाट संपली. आता इकडून आलो, आता चिखलाची वाट चालू झाली.
पहिली वाट आपली चालू होती आता.
पहिली वाट आता जुनी वाटला आता आम्ही. तुम्हाला बघा मी आमची जुनी वाट आलेली का नाही नदीच्या कडेने खरंच आम्ही जातात. तर नदीच्या कडेला आलात का नाही तुम्हाला दाखवते वाट. चला थोडं सरासरका चालायचं. नदीच्या कडेला आलात आपण आता. चिंचणच्या जवळ नाही चालत. तुला आठवते का ग हे असले टणटणीचे फुलं आहेत हे? जरा तसले बारकुले हे येत होते का म्हणा नाही तर का म्हणा नाही त्याला गोचड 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 आहे गोचडच म्हणतात, गोचड गोचडच म्हणतात.
कामुन्या कामुन्या काय म्हणते त्याला? हा किती तुला दाखव. थांब, गोचड नाही, थांब मी तुला दाखवते.
काट लागले का नाही आपण खातात की ते आपण रानात गेल्यावर खात नव्हतात त्याला काय म्हणते तर नाही
त्याला गोचडच म्हणते, त्याला गोचड. हा काय म्हणते तर काय काय म्हणतात आधी सांग. गोचड. <laughs> गोचडच म्हणते त्याला, माहिती आहे का?
कोसड नाहीत म्हण
गोचडच म्हणते. तर त्याला माहिती काय ह्याला आम्ही का नाही हे असं आता सध्याला हिरवं दिसायला लागलंय, पण पुन्हा का नाही पिकल्यावर काळं होत आहे.
काळ होत ते
तर ह्याला आम्ही गोचडं म्हणायच्यात, गोचडं. तर हे काढायचे आणि खायचे असे, लय भारी लागत तिथं. आता नाही खात मी, आता तूच खा तर. गोचडं पिकलेच नाही तर काय
बॅ गोचड म्हणू नको की.
काय म्हणायचे मग?
अगे त्याला कामने म्हणते तर कामने.
का म्हणे का म्हणे वेगळ्याच म्हणतात ग, का म्हणे दुसऱ्याच असतात. हा तर ह्या बघा ही आमची चिंचवणची वाट आली शिवावर. आता शनी आम्ही आलो चलत चलत शिवावर. ह्या बघा ही आमची जुनी वाट आहे. ह्या जुन्या वाटाने इकडे जायचं, पण आता ही वाट का नाही बुजून गेलेली आहे, बुजून बुजून गेलेली आहे. आता इकडून इकडं जातात. हो काय चिंचणची वाट आहे नाही, पाटाच्या कडे नेतात आम्ही इकडून इकडून जातात. तर आता पोरीने लवकरच काढले दवाखान्यामध्ये, तीन वाजेपर्यंत, म्हणजे तीन वाजता निघालात. अर्धा तास लागत आहे आम्हाला चिंचवणला जायला. चार वाजता दवाखाना उघडा होतोय ना, आहे का नाही का?
हो चारला उघडत आहे
चार वाजता चार वाजता दवाखाना उघडतोय. तर चार वाजता पुन्हा मग चार वाजेपर्यंत आता आम्ही लय वेळ झाला ना आला तिकडं, तर कमीत कमी अर्धा तास पाऊण तास जमाने गेला तर पाऊण तास, आणि थोडंसं लवकर गेला सरसरा चलत तर अर्ध्या तासामध्ये आम्ही चिंचवणमध्ये पोहोचवतात. अर्ध्या तासाचा रस्ता आहे आम्हाला ह्यो मधात. तर अर्धा तास म्हणजे पाऊण तासामध्ये अजून पंधरा मिनटं होईना पण चिंचवणमध्ये जाऊन बसावं लागतं दवाखान्यापाशी आम्हाला. चंपी आवडी सध्या वाटाणे चरायला लागले तेव्हा काय नाही का, चरायला लागलेत का नाही?
चमचे ना आवडी.
हम्म चंपी ना आवडी आहेत त्या दोघी जणी आहेत,
आणि पुढच्या कोण बसलेले आहेत मग?
त्या शेळ्या आहेत, तो बैल आहे.
आणि हे काढले त्यांना नाही का काय मग त्याला पण नाव होतं ना म्हैस म्हणून
अगं म्हशीचं नावच ठेवलं, एकीचं नाव आवडी ठेवलेलं आहे, एकीचं नाव चंपी ठेवलेलं आहे.
असं होय.
हम्म आणि ह्या शेळ्या आहेत दोन, ही गगुली आणि ही ममुली. <laughs> हिचं नाव गगुली, हिचं नाव ममुली.
गगुले मग
आता ही गाय आहे का बैल आहे? गाय आहे, बैल आहे, बैल आहे. हे नंद्या म्हणायचं, ह्याचं नाव नंद्या.
सगळ्याचे नाव येतात बाय ठेवायला.
आम्ही चिंचवणच्या वाटाने चाललात, ते बैल आहे तिथं, तर त्यांचे काय जनावर आम्हाला वाटाणे घाट पडले, तर आम्ही त्यांचं बी चलत चलत नावकरण केलं. <laughs> नाव ठेवलं माहिती का. थोडं लांब फ्रेश वातावरणात गेलं का नाही कसं माणूस हसून खेळून मस्त राहते, मोकळं वाटतं एकदम मोकळं. कोणाचं ताण नको, कोणाचं ताण नको, नवऱ्याचा नको, लेकराचा नको, घरच्याचा नको, सासूचा नको, सासऱ्याचा नको, कोणाचंच नको. आहे ना ग? भेली का काय भेली सासू सासऱ्याला, भेली भेली मी नाही बाबा भेली सासू सासऱ्याला नाही, मी बी भेली असते, पण माझे सासू सासरे गावाला आहेत ना लांब, त्याच्यामुळे मी नाही भेले. ते सासू सासरे जवळच असतात, त्यांनी जर समजा व्हिडिओ बघितला हिची काताडी लगे तर काढायचं.
आहे का नाही?
हम्म.
काय माणसाचं भीव आहे, सासूला भीन, सासऱ्याला भीन, कोणाला भीन. हं येते का नाही चिंचून?
आले जवळ.
आले का जवळ?
हम्म.
हाय का दवाखाना उघडा? हाय हाय जुन दवाखाना उघडा.
हो आहे ना.
हां थोडं पाऊल उचलून चला मग, पटा पटा पटा.
अगं बघ ना अजून कसं चालायचंय, पाय दुखायला लागले ना. वाटायला कुठेतरी बसावा थोडस, वाटायला बाई बसावं म्हणून.
बसायचं का? बसा मग, बसायचं काय मग काय कुठं जायचं काय आपल्याला?
वाटावरच. अगं गाड्या येत्या
काय हे तर काय येणार आहे का कोणी काय घेऊन?
गाड्या येत्या ना माय.
अयो बरं झालं म्हणलीस तर मला जीवाला हलकं वाटलं.
बरं वाटलं ग, खरंच बरं वाटलं. म्हणल्या म्हणल्या बसलीस, बरं वाटलं.
आता आता गाडी आली, आली का?
गाडी आली बघ, वाज आली का ना? तुला म्हणलं का गाड्या येतात म्हणून?
येऊ द्या मग.
वाज आली.
आम्ही आलो चिचोनामध्ये. बघा हे पाणी वरून पाणी आपल्या इकडे दरवाजे दरवाजे चालू होते तर, आणि हो काही पाणी इकडे येत आहे. कसलं पाणी पळायला लागले, पळायला का नाही इकडून खाली? मस्तपैकी धरण चाललंय पाणी इकडे खाली. पुढच्या कॅमेऱ्याने हो काही पाणी ही वरून सोनं खोट्याहून इकडं खाली चालली नदी. इकडं काय म्हणतात त्या कोणचं गाव आहे की माय, इकडं खाली हे चिंचवण आहे. आणि काय म्हणतात गड्या, हुपळीच्या तळ्याला चालले बघा, हुपळीच्या तळ्याला चालले पाणी. आता कितले निर्मळ आणि कसलंच भारी दिसायले, मोत्यावणीच पाणी दिसायला लागले. तर आम्ही पोहोचलो चिंचवणमध्ये. माझ्या बहिणी जाऊन उभा राहिले तिकडं पलीकडं, मी आले इकडं पाणी बघायला. <laughs> चला ये म्हणून हाका मारायला आता. चला तर चला तर जातात आम्ही दना दवाखान्यामध्ये. झाला टाइम आमचा आता, चार वाजले आम्हाला इथं यायला, चार सव्वा चार झाले. तर नदीलाच टाइमपास लय मोठा केला इथं. <laughs>